Walmik कराडचा मुलगा sushil karad याच्याबद्दल आता आणखीन एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. अगोदरच walmik karad हा सरपंचाच्या हत्येप्रकरणी मास्टर माइंड असल्याचा पुरावा देखील मिळालाय आणि त्यामध्येच आता walmik कराडचा मुलगा sushil karad याचा देखील एक धक्कादायक प्रताप समोर आलाय. काही दिवसा अगोदरच sushil कराडवरती एक गुन्हा दाखल झाला होता. त्यांनी एका कुटुंबाच्या घरामध्ये घुसून अल्पवयीन मुलीला मारहाण केली होती. तसेच तिच्या आईवडिलांना बंदुकीचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देखील दिली होती. आणि हे प्रकरण अजून मिटलं देखील नाही, तेच walmik कराडच्या मुलाचं दुसरा आणखीन एक भयंकर प्रकार समोर आलाय. आता ही घटना पाहिल्यानंतर आपल्याला विश्वास होईल, बाप तो बाप पण बेटा तर सव्वा शेर निघाला. दोन दिवसा अगोदरच walmik कराडचा तो C C T V footage हाती लागलाय. त्यामध्ये सरपंचाच्या हत्येप्रकरणी जे आरोपी होते ते सर्व एकत्र मीटिंग करत होते आणि विशेष म्हणजे त्यामध्ये P S I Rajesh Patil त्यांच्याबरोबर होते. आणि हा C C T V footage आलेला दोन दिवसही झाले नाही, तेच sushil कराडचा आणखीन एक प्रताप उघड झालाय. sushil कराडचं कनेक्शन थेट एक वर्षापूर्वी हत्या झालेल्या mahadev mundeपर्यंत येऊन थांबतंय. mahadev munde दूध व्यावसायिक होते. ते मूळचे परळी तालुक्यामधीलच रहिवासी. बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळीच्या तहसील कार्यालयासमोरच mahadev mundeची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. विशेष म्हणजे ही हत्या भर दिवसा झाली होती. याशिवाय तहसील कार्यालयासमोर झाली होती. कोयते आणि तलवारीच्या साहाय्याने mahadev mundeची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. परंतु ज्या आरोपींनी हत्या केली होती त्या आरोपींवरती पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नव्हती. त्यामुळे परळी शहरातील सर्व दूध व्यावसायिकांनी सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसला सर्व परळी शहर बंद ठेवण्याचं आवाहन केलं होतं. पण ज्या mahadev mundeची निर्घृणपणे हत्या झाली त्याचं कनेक्शन walmik कराडचा मुलगा sushil karad बरोबर कसं काय जुळतंय, चला पाहू. कन्हेरीवाडीत राहणारे महादेव दत्तात्रय मुंडे यांचा बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळीच्या वैद्यनाथाच्या तहसील समोर भयंकर पद्धतीने त्यांची हत्या झाली होती. या हत्येनंतर mahadev mundeची डेड बॉडी सापडली तेव्हा तिथं परळी पोलीस स्टेशनला सानप नावाचे पी आय होते. सानप या पोलीस अधिकाऱ्यांनी mahadev munde यांच्या हत्येचा छडा लावला. त्यामधील आरोपी शोधले. पण परळीचा आका आणि अन्य कोणीतरी सांगितलं त्या आरोपींना अटक करायची नाही, त्या आरोपीऐवजी राजाभाऊ आणि आणखीन एक दोन चार जणांना अटक करा. पण आपल्या ड्युटीशी प्रामाणिक असलेले सानप यांनी याला नकार दिला. त्यामुळे पोलीस अधिकारी सानपवरती परळीचा आका आणि आका या दोघांनी दबाव टाकला. इमानदारीने काम करत असलेले सानप आकाच्या या त्रासाला कंटाळले आणि त्यांनी स्वतःहून आपली बदली करून घेतली. सानपने एका माध्यमाशी बोलताना देखील ही माहिती दिलेली आहे. ज्या mahadev mundeची तहसील समोर निर्घृणपणे हत्या केली त्यामधील सहा आरोपी sushil karad बरोबर फिरतायत. जेव्हा हे प्रकरण पुन्हा बाहेर आलं याच्यावरती suresh dhas म्हणले, परळीमध्ये mahadev mundeच्या अगोदर अनेक वेळा हत्या झाल्यात, परंतु आकाशच्या दबावामुळे हे प्रकरण पुढं आलंच नाही, त्याला दाबण्यात आलं. महादेव मुंडेला भर दिवसा जीवे मारण्यात आलं, मग त्यामधील आरोपींना अटक व्हायला नको का? महादेव मुंडेचा दुधाचा व्यवसाय होता, त्या गरीब माणसाला भर दिवसा मारून टाकण्यात आलं. आणि गेल्या काही महिन्यापासून महादेव मुंडेची ज्यांनी हत्या केली तेच आरोपी sushil karad बरोबर फिरताना दिसत आहेत. दुधाचा व्यवसाय करणाऱ्या गरीब माणसाला या लोकांनी का मारलं हे त्यांनाच ठाऊक असेल. पण महादेव मुंडेच्या हत्येतील सर्व आरोपींना ताब्यात घेतलं पाहिजे. याच्या पाठीमागं कनेक्शन walmik karadच्या मुलाचं काय आहे हे देखील शोधलं पाहिजे, असा आरोप suresh dhas यांनी लावला. गेल्या काही दिवसा अगोदर sushil karadचा तो धक्कादायक प्रकार उघडीस झाला होता. त्यांच्याकडे एक मॅनेजर काम करायचे. त्या मॅनेजरनी लोनवरती घर आणि दोन गाड्या घेतल्या होत्या. त्याचे प्रूफ देखील त्यांनी दिले होते. पण walmik karadच्या मुलाने म्हणजे sushil karadने त्या मॅनेजरला धमकवलं, तू एवढी मोठी प्रॉपर्टी कसं काय कमवली, तुझ्याकडे एवढा मोठा बंगला, दोन गाड्या कुठून आल्या, असं म्हणून त्याला नेहमी त्रास दिला. याशिवाय त्या मॅनेजरच्या दोन गाड्याही जप्त केल्या होत्या आणि त्या मॅनेजरला आणि त्याच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी sushil karadने दिली होती. या त्रासाला कंटाळून पीडित कुटुंब सोलापूरला निघून गेलं. त्या ठिकाणी देखील sushil karadने त्यांना त्रास दिला. त्यांच्या घरामध्ये जे काही सोनं होतं ते विकलं आणि त्याचे पैसे sushil karadने घेतले. त्यामुळे पीडित कुटुंबातील महिलांनी अनेक पोलीस अधिकाऱ्यांना याबाबत सांगितलं, परंतु कोणत्याही पोलिसांनी या पीडित कुटुंबाची तक्रार नोंदवली नव्हती. त्यानंतर पीडित कुटुंबाने न्यायालयामध्ये अर्ज केला तेव्हा या घटनेची दखल घेण्यात आली. विशेष म्हणजे sushil karadने त्या पीडित कुटुंबाच्या घरामध्ये घुसून त्यांच्या घरातील लहान अल्पवयीन मुलीला मारहाण केली होती. आतापर्यंत फक्त बापाचे प्रकार समोर येत होते, आता तर मुलाचे त्यापेक्षाही जास्त भयंकर प्रकार समोर यायला लागलेत. वाल्मिक कराडवरती जेव्हा मोका अंतर्गत गुन्हा दाखल केला तेव्हा वाल्मिक कराडचे समर्थक त्यांच्या आई, पत्नी म्हणत होत्या वाल्मिक कराडला खोट्या आरोपामध्ये फसवलं जात आहे. पण आता वाल्मिक कराडचा तो धक्कादायक सी सी टी व्ही footage पोलिसांच्या हाती लागलाय. त्यामध्ये फक्त वाल्मिक कराडच नाही, त्याच्याबरोबर विष्णू चाटे, प्रतीक घुले, सुदर्शन घुले आणि विशेष म्हणजे राज्याची सेवा करणारे एक पोलीस अधिकारी राजेश पाटील हा देखील वाल्मिक कराडबरोबर मीटिंग करण्यासाठी होता. त्या व्हिडिओवरून हे स्पष्ट होतंय, सरपंचाच्या हत्येचा मास्टरमाइंड आणि पवनचक्कीच्या खंडणीचा मास्टरमाइंड एकच आहे, तो म्हणजे walmik karad. Walmik karad आणि sushil karadने किती गुन्हे केले असतील याचा अंदाज लावू शकत नाही, असा आरोप suresh dhas यांनी देखील लावला होता. या घटनेवरती मनोज जरांगे पाटील देखील म्हणाले होते, जो व्यक्ती गोपीनाथ मुंडेंच्या घरामध्ये काम करत होता त्याच्याकडे एक हजार पाचशे करोड रुपयाची संपत्ती कुठून आली? ही संपत्ती मुळामध्ये त्याची नाहीच आहे. जो मुख्य मास्टरमाइंड आहे ही त्याची संपत्ती, त्याने फक्त वाल्मिक कराडच्या नावावरती संपत्ती केलेली आहे. आता वाल्मिक कराड बरोबरच त्याचा मुलगा sushil karad याचे देखील प्रताप समोर यायला लागलेत. या लोकांनी किती मर्डर आणि किती हत्या केल्या असतील याची संख्या मोजता येणार नाही, असा आरोप suresh dhas यांनी लावला.
वीस नोव्हेंबर मला वाटतं ऑक्टोबर आहे, बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला महादेव दत्तात्रय मुंडे या तरुण माणसाचा खून झालेला आहे आणि त्या खुनाचा अद्याप एकही आरोपी अटक केला गेलेला नाही. आरोपी सुशील म्हणून <coughs> जो आकाचा पोरगा आहे त्याच्या अवतीभोवती फिरताना दिसतात.
पण आत- पण आता कुठेतरी अजित पवारांवरती जबाबदारी असल्यामुळे पालकमंत्री पदासाठी आता कुठेतरी या सगळ्या गोष्टींना आळा बसेल आणि अ, या घटना.
शंभर टक्के आळा बसल, आम्हाला गॅरंटी आहे.
सर, काल एक नवीन सीसीटीव्ही फुटेज देखील आलेला आहे. त्यामध्ये जे सगळे बाकीचे आरोपी आहेत ते देखील पाहायला मिळत आहेत. पण पोलिसांकडनं अद्याप ती मोठी कारवाई.
नाही नाही नाही, ते गँग्स ऑफ वासेपूर, ते सगळे वासेपूर जे आहे ते सगळं हेच आहे, हेच खंडणीवाले, हेच खुनावाले, हेच सगळे आहेत. <coughs> त्याच्यामुळं <coughs> यांना सजा मिळणार.
कालच्या प्रकृती संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांची भेट तर नाही ग्रामीण प्रदेशात, पण पालकमंत्र्यांची भेट झाली का खुनाच्या प्रकरणामध्ये आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी तुम्ही करवण्यासाठी काही पत्र
कुठली चौकशी?
खून प्रकरणावर.
त्या महादेव मुंडेच्या ना, महादेव मुंडेंच्या खून प्रकरणामधलं मी पत्र तयार केलंय, करुणा मुंडेंच्या बाबतीतलं पत्र तयार केलंय आणि ते गणेश मुंडे जे चड्डी काढणार होते खासदारांची, त्यांच्या बाबतीतलं पत्र लिहिलंय.
परंतु सर, या सगळ्या प्रकरणामध्ये राजेभाऊ फड जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे स्थानिक नेते आहेत त्यांना गोवण्याचा प्रयत्न केला जातो.
सांगितलं होतं स्पष्टपणे, आकानी सांगितलं होतं महादेव मुंडेच्या प्रकरणामध्ये राजाभाऊ फड मुख्य आरोपी करा आणि आणखी पाच लोक त्यांच्या पक्षाचे नाहीत त्यांना पण आरोपी करा.
सर, संदीप भुजबळ, किशोर फड, बापू आंधळे या सगळ्या सगळ्या हत्येंची मालिका जी आहे ती परळी आणि बीडमध्ये होत
बीड नाही, परळीत. बीड परळी सोडून हे जेवढ्या हत्या सांगितलेल्या आहेत ना, परळी सोडून फक्त पहिली हत्या ही संतोष देशमुखची झालेली, बाकी सगळ्या हत्या ह्या परळीत झालेल्या आहेत. म्हणजे याच्यावरून परळीचं वातावरण ओळखून घ्या तुम्ही.
सर, पीक विम्याच्या संदर्भात तुम्ही आक्रमक भाषण जे आहे ते विधानसभेमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये केलेलं होतं. राजेश विटेकर जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आमदार आहेत त्यांच्या सोनपेठ तालुक्यातलेच अनेक पीक विमे जे आहेत ते परळीच्या सीएससी सेंटरमधनं काढले गेलेले आहेत.
तेरा हजार एकशे नव्वद हेक्टर आहे एकट्या सोनपेठमध्ये, तेरा हजार एकशे नव्वद हेक्टर आहे आणि संपूर्ण बीड परभणी जिल्ह्यामध्ये <clears throat> चाळीस हजार हेक्टर आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये एकोणचाळीस हजार हेक्टर सापडले आता. आणि जे कृषी मंत्री महोदय म्हणतायत ना की साडेतीनशे.